रेडी बना रहे ना, इधर खड़े हो रहे हैं ना, आप लोग देखो बुलाई मैं एक नाम लिख के नहीं दिया तो गुस्से में। नाव सांगा. और इसने तो पहचान भी नहीं.
મારે ત્રણ જણને મારે નણંદ ને એ લોકો દુકાન સંભાળવાની એટલે ન આવ્યા.
बोला उंदीर मामा की. हा, असं उंदीरच पळाले. आणि अर्थात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विद्यमान आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष दीपकजी दळवी साहेब, त्याचप्रमाणे सर्व अतिथीगण, सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि त्या निमित्ताने तुम्ही सर्वजण या ठिकाणी खेळणार आहेत. सगळ्यात पहिला महत्वाच्या सूचना देतो की पासून शंभर पर्यंत त्या सगळ्या ताईंनी आतमध्ये यायचं. जिनके नंबर सौ तक है.
शंभर, एक दोन तीन चार असे शंभर पर्यंत सगळ्यात आई. हा चला या, गोल राऊंड करा, हातामध्ये हात पकडा. शंभर पर्यंत ज्यांचे नंबर त्या सगळ्या ताईंनी या. जिनके नंबर सौ तक है, सौ तक वो सब लोग यहाँ पर आ जाएंगे. ज्यांचे नंबर शंभर पर्यंत, ज्याला जोडी त्याने मध्ये. कोण आहे तुम्हाला नाही जोडी? ह्यांना नाही, थांबा इथे. हा अजून कोण आहे? चलो सगळे उभे राहा, जोडी हाताने हात धरा, हातात हात पकडा, मोबाईल द्या, मोबाईल ठेवून द्या. आता ताई थांबा तिकडे, तुम्ही जा तिकडे. मोठीवाली पावती चेक करा, बारकीवाली पावती कार्यक्रमाच्या शेवटी आपण लकी ड्रॉ काढणार. चला एकशे एक नंबर कोणाचा आहे? एकशे एक नंबर कोणाचा आहे? एकशे एक, वन झिरो वन. हा थांबा त्यांच्या समोर जा त्या. आले का? ठीक आहे, बसा बसा बसा. आले आले. आता तुम्हाला खेळ दाखवतो, खेळ काय आहे. आता स्कूटर पाहिजे तर एवढं तर केलं पाहिजे ना. हे झालं लव्ह मॅरेज. काल होतं ना, काय होतं काल? हा व्हॅलेंटाईन डे होता ना. हा तुमचा सगळ्यांचा दिवस होता, आमचा नव्हता वाटतं, सगळ्यांचाच आहे, रोजच प्रेमाचे दिवस आहे. हा झाला अरेंज मॅरेजचा सिम्बॉल आपला, सॉरी लव्ह मॅरेजचा. आता अरेंज मॅरेज हे बघा करा, हा अरेंज मॅरेजचा सिम्बॉल आहे. दिसला सगळ्यांना? Okay, love marriage. Volunteer ताई लक्ष द्या, जोपर्यंत मी ओव्हर बोलत नाही तोपर्यंत आहे त्या पोझिशन मध्ये तुम्ही थांबायचा. आता इथे डीजे वाले दादा गाणं लावणार, त्यावेळी जोडी जोडीने डान्स करायचा, जोडीने. आता गाणं सुरू झालं ना की जोडीने डान्स करायचा. अपने सामने वाले जो भी है उनको लेके डांस करना है, कपल डांस. सब लोग कपल से यहाँ पर है. तो यहाँ पर जब मैं गाना रुकाऊंगा और मैं एक्शन बोलूंगा तो आप लोग कोई भी एक्शन कर लो, ये तीनों में से कोई भी एक्शन कर सकते हैं, लव मैरिज, अरेंज मैरिज या डिवोर्स, कोई भी एक्शन आपको करना है. फिर वहां पर से एक पर्ची निकाली जाएगी.
फिरतीची दौलत न्यारी, पार मासली हाय तू सोन्यावानी.
वाह,
मान फिरवाच्याला देवरी संगे येशील का तू मधली दारी? इश्काची नौका दर्यावरी, मुंबईच्या किनारी.
हिंदी पण लावा, प्रणय हिंदी हिंदी पण लावता, परदेसिया वगैरे असे सर्व गाणे.
इश्काची नौका दर्यावरी, मुंबईच्या किनारी.
हा नाचो,
इश्काची नौका दर्यावरी.
स्टॉप.
हा, ऍक्शन, कोई भी ऍक्शन कर लो. ये ट्रायल है क्या? ऍक्शन करायची, ऍक्शन कोणती पण ऍक्शन करायची.
कोळपकर.
हा, आता समजा मी सांगितलं
कमाले मॅडम ऊपर आओ.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या परिवाराचे आपण सदस्य बनायचं आहे, त्यासाठी मोबाईल घेऊन आपल्या काउंटरवर जा, तिथे तुम्ही सदस्य बनू शकता मोबाईलच्या माध्यमातून. कारण आपली पार्टी भारतीय जनता पार्टी म्हणून उत्तर पूर्व मुंबईचे सन्माननीय नेते, सन्माननीय महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष, डान्स वाले कोण आहे? डान्स वाले उडती गाडी
माझ्या नावाचं काढशील का?
जे आउट होतील त्यांनी तिकडे जायचं, तिकडे लाईन करायची आणि पावतीवर स्टॅम्प मारून घ्यायचा. व्हॉलेंटियरचा आउट झालेला तिकडे पाठवायचे. स्टॉप. ऍक्शन करा, कोणती पण ऍक्शन करा. चला असे थांबा, सगळे लक्ष द्या, व्हॉलेंटियर सगळे लक्ष द्या. हा, जा घरी, खेळायचं नाही, जाऊ तिथे स्टॅम्प. हा, स्टॅम्प मारा, जाऊ तिथे स्टॅम्प मारा. स्टॅम्प लिहिलं होतं जागे, स्टॅम्प लिहिलं. हा बरं ठेवा, खेळा खेळा खेळा, खेळू द्या खेळू द्या खेळू द्या खेळू द्या. हा, या देवाचं नाव. थांबा सगळे तसे, हलू नका कोणी.
डिवोर्स.
डिवोर्स. हा हे बघा डिवोर्स. थांबा, हलू नका, बाकीचे बसा, बाकीचे बसा. डिवोर्स. चला आउट, आउट झालेला ना पाठवा तिकडे. चला तिकडे कोण आउट झाले? बाकीचे, बाकीचे उठू नका, आउट झालेले ना पाठवा पहिले, आउट झालेले जा. दोन व्हॉलेंटियर तिकडे थांबा. नाचो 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 नाचो, क्या बात है. अरे जोश में नाचो, मोबाईल नहीं चाहिए. स्टॉप. ऍक्शन. कोणती पण ऍक्शन करा, कोणती पण ऍक्शन करा. हा करा कोणती पण ऍक्शन. हा हा काय दिवस घेताय दोघी? आणि नवऱ्याने हा खेळ पाहिला तर काय म्हणेल, मलाच बदलतील. हा आमच्या बायकांना शिकवतो वेगवेगळे खेळ. छान पण व्हेरी गुड. हा खेळ आहे शेवटी, आहे की नाही? यस, काळा चिठ्ठी आहे. बघूया आता काय आहे. व्हॉलेंटियर लक्ष द्या, आउट झालेले, बाकीच्यांनी लगेच उठायचं नाही ओव्हर बोलल्याशिवाय.
Arrange marriage.
Arrange marriage, हे बघा इकडे. हा उठू नका, उठू नका, उठू नका, वही पोझिशन सोडून. चला अरेंज मॅरेज, आउट झालेल्याला पहिले जाऊ द्या. अरेंज मॅरेज चला. हा आउट झालेले पहिले जाऊ द्या. पत्ते घ्या, पत्ते घ्या. बघा हे यांच्याकडून पत्ता.